भेंडा लावलेला आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात भेंडा लावलेला आहे आणि झाला आहे पण एकदम बऱ्यापैकी. आणि इकडे मागे बघू शकताय हा तुरी आहे आणि त्याच्यावरती या लावलेल्या आहेत, शेंगा लावलेल्या आहेत, त्या पण तुम्हाला दाखवतो चला. आणि सकाळचा हा सूर्यदेव बघा माथ्यावरती आलेला आहे आणि हा व्ह्यू बघा. आणि याच्यामध्ये पाणी सोडत होतं ना म्हणून हा पूर्णच चारी बाजूला थंडावा आहे, नाहीतर थोडं थोडं ऊन तर लागतच आहे. आणि इकडे बघा, आणि शेंगा कोणत्या लावलेल्या आहेत, ह्या शेंगा लावलेल्या आहेत. आणि मित्रांनो दुधीचा जो खुडा आहे ना तो याचा झालेला आहे आणि ज्या काही आहेत ना त्या आत्ता मोठे होत आहेत. आणि या इथे बघा सध्या याचा, आणि इथे छोटासा आहे आणि इथे छोटे छोटे आहेत एकदम, आणि आतमध्ये आहेत इकडे. अ, आणि याचा तर खुडा झालेला आहे. आणि इथे आंबा आहे आणि हा बऱ्यापैकी बाजत होता आधी आणि आताच बाजत.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय, भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.